नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्याकडं एक म्हण आहे, आपल्याकडं म्हणजे खरं तर मूळ हिंदीमधली म्हण आहे ती, धोबी का कुत्ता घर का न घाट का असं म्हणतात. त्याच्यातला दुसरा एक भाग असा आहे की ते बिनकामाचं कुत्रं असल्यामुळं घरातून पण हाकलून दिलं जातं, मग त्या धोब्याबरोबर घाटावरती जातं आणि घाटावरून हाकलून दिलं जातं, असा तो एक भाग आहे. किंवा त्याचा प्रत्यक्ष उपयोग काही होत नाही अशा अर्थात. एन डी एमध्ये सन्मानानं ज्यांना मंत्रिपदं मिळालेली होती, महाराष्ट्रातली सत्ता ज्यांच्या ओटीमध्ये आपणून आलेली होती दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस विरोधात निवडणूक लढवून सुद्धा, असं सगळं असताना जे सुखासुखी आपल्या पदरामध्ये पडलेलं आहे, केंद्रामध्ये अठरा खासदार होते, दोन चार पाच खासदार असलेले पक्ष काय नाक वरती करून बोलतात आणि त्यांचं उत्तरेतला मीडिया विशेषतः हिंदी किती त्यांची दखल घेतो हे आपण बघितलेलं आहे. पाच दहा बारा पंधरा किंवा पंधरा सतरा खासदार असलेले नितीश कुमार स्वतःला देशाचे नेते म्हणून घेतात आणि इथे अठरा खासदार असलेला हा आमचा तथाकथित महाराष्ट्राचा वाघ, world best C M Uddhav Thackeray यांना ते म्हणजे जे सुखानं दिलेलं आहे ते पचवता नाही आलं. नंतर काय झालं ती गोष्ट वेगळी. तिथून उठले हे दोन हजार एकोणीसला, त्यांनी केलेली गद्दारी वगैरे आपण म्हणूयात, पण त्यांचा स्वार्थ होता. तिकडं पवारांच्या मांडीवर जाऊन बसले, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, पोराला कॅबिनेट मिनिस्ट्रीपद, चांगली गोष्ट. आता हे कुठे गेले? हे गेले तथाकथित इंडिया आघाडीमध्ये. सुरुवातीला ते ह्यांना कोणी इंडिया आघाडीत घेतच नव्हतं, पण ठीक आहे, काय त्यांची मजबुरी होती, सगळं गेलं. आता त्यांनी आणि ह्यांनी मिळून दोन निवडणुका तब्बल त्यांच्याबरोबर लढवलेल्या इतक्या तीस तीस वर्षातल्या निवडणुका राहिल्या बाजूला, तरी ते सडले. पण इथे मात्र अभिमानाने, आधीचं सोडून द्या, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक इंडिया आघाडीचा घटक म्हणून आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून हे लढले. विधानसभेची निवडणूक पण हे त्या महाविकास आघाडीचा घटक म्हणून लढले. यश अपयश थोडं एक वेळ बाजूला ठेवतो. आम्ही प्रत्येक वेळी असं म्हणत होतो की हे टिकणारं नाहीये, कारण की हे अतिशय म्हणजे असंगाशी संघ अशी एक आपल्याकडे म्हण आहे. तसं शिवसेनेला आपल्याबरोबर घेणं हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि समाजवादी पक्षासारख्या पक्षांना परवडणारं नाही, कारण त्यांची जी तथाकथित सेक्युलर म्हणून जी प्रतिमा आहे ती प्रतिमा त्यांना जपायची आहे. भले त्यांना मत कमी मिळो किंवा जागा कमी जास्त मिळो, पण त्यांची ती वोट बँक या हक्काची, तिच्यावरती घाला घातलेला चालणार नाही. लोकसभेमध्ये यांना फायदा झाला, फार मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतं उद्धव ठाकरेच्या उमेदवारांना मिळाली, त्यांचे उमेदवार निवडून आले, नऊ इतक्या मोठ्या संख्येने त्यांचे खासदार निवडून आले, सगळं झालं.
आता अडचण अशी आली, जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समाजवादी पक्ष या महाविकास आघाडीमध्ये सामील होता, त्यांना पुरेशा जागा मिळाल्या नाहीत, काही ठिकाणी त्यांनी बंड केलं, ए I am I am तर बाहेरच राहिलं. आम्ही एक फार साधा मुद्दा असं म्हणत होतो की हे मुसलमान मतं जी तुमच्याकडे आलेली ती तुमची नाहीत, त्यांना एका विशिष्ट काळासाठी भाजपचा पराभव करायचा आहे म्हणून त्यांनी तुमचा वापर केला, तुम्हाला मतदान दिलं, हे तुमचं हक्काचं मतदान नाही, भाजपचं जे मूळ मतदान आहे ते तसंच आहे. भाजपच्या आणि मा म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मतदा मत प्रत्यक्ष मतदा मतांमध्ये फारसा फरक नाहीये, अगदी जेमतेम एक टक्का पाव टक्क्याचा पाऊण टक्क्याचा इतका फक्त फरक होता. पण ह्या सगळ्यांनी पत्रकारांनी लिब्रांडोनी तेव्हा ऐकलं नाही. आता विधानसभेमध्ये बसलेला झटका आणि आत्ताचा जो विषय ज्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ करतो आहे तो दोन पद्धतीचा आहे. जागा तर कमी झाल्या, सोळा टक्के इतक्या मतांचा फरक आला. आणि पुढचा मुद्दा आता लक्षात घ्या जो आज उपस्थित झालेला आहे. समाजवादी पक्षाच्या अबू आझमी यांनी जाहीर केलेलं आहे की जे बाबरी मशिदीच्या पाडण्याचं समर्थन करतात किंवा जर आमचे शिवसैनिक ज्यांनी बाबरी मस्जिद पाडली त्यांचा आम्हाला अभिमान आहे म्हणतात, आम्ही त्यांच्याबरोबर राहू शकत नाही, म्हणून त्यांनी इंडिया आघाडी सोडली, महाविकास आघाडी सोडली आणि बाहेर पडली. आता लक्षात घ्या तुम्ही काय झालेलं ते नेमकं. इथं जो तिसरा मुद्दा आम्ही म्हणतो तो, लोकसभेच्या वेळेस जागात काही फारसा फरक नव्हता, जास्तीची मुसलमान मतं तुमच्याकडे आली आणि तुमचा विजय झाला. आता तीच मुसलमान मतं परत कुठे गेली? ती समाजवादी पक्षाकडे गेली किंवा ज्या धुळे मालेगाव मध्य याच्यावरून फार मोठा गदारोळ झाला आणि वोट जिहाद नावाचा शब्द तयार झाला, दोन लाखाच्या जवळपास काँग्रेस उमेदवाराला मिळालेली मतं होती, ती सगळी कुठे गायब झाली आता? एका विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाखाच्या जवळपास इतकी प्रचंड मतं काँग्रेसच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लाभली होती. आता विधानसभेमध्ये त्या पाच आणि ती एक सहावी सहा विधानसभा वेगवेगळ्या लढल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रत्यक्ष निवडून आलेला कोण आमदार आहे? ए I am I एमचा आमदार आहे. दोन नंबरला कोण आहे? कट्टरपंथी मुस्लिम उमेदवार आहे. तीन नंबरला कोण आहे? काँग्रेस कुठंच नाहीये. उद्धव ठाकरे म्हणजे सगळेच समजा हे महाविकास आघाडी तथाकथित, हे तथाकथित जे काही सगळे सेक्युलर होते ते गायब झाले ना. ज्या मुस्लिमांनी काल तुमची पाठराखण केली होती ते मुस्लिम तुमच्याकडे आज नाहीयेत. याचं तुमच्याकडे काय उत्तर आहे? भाजप बाजूला ठेवा, संघ बाजूला ठेवा, हे सगळे जे कट्टरपंथी होते यांनी वोट जिहाद केला होता, त्याला उत्तर म्हणून एका मतदारसंघामध्ये जर वोट जिहाद होत असेल तर उरलेले दोनशे सत्याऐंशी मतदारसंघामध्ये वोट जिहाद झाला तर काय महागात पडेल? त्याचं उदाहरण म्हणजे महाविकास आघाडीचा झालेला दारुण पराभव. तुम्ही जे जेमतेम दहा पंधरा सोळा टक्के जी जी लोकसंख्या आहे ती जर मास दाखवत असेल की आमचा आमचा वोट जिहाद आहे, तर उरलेले पंच्याऐंशी टक्क्यांचे हात काय केळं खायला गेलेत का? तेव्हा यांनी ऐकलं नाही. आणि आता जेव्हा उद्धव ठाकरेंनी फक्त एवढं म्हणलं की जो बाबरी सहा डिसेंबरची गोष्ट ही दोन दिवसापूर्वीची गोष्ट ही, सहा डिसेंबरला निमित्तानं जेव्हा बाबरी ज्यांनी पाडली त्यांचा आम्हाला अभिमान आहे म्हणले की लगे ह्यांनी ती आघाडी सोडून बाहेर पडले, मतं आधीच बाहेर पडलेली होती. आता याचं काय उत्तर या सगळ्या लिब्रांडोनी द्यावं?
तुम्ही काय म्हणत होते कालपर्यंत? हा तथाकथित सेक्युलरिझम होता. तुमच्या तथाकथित जी काय तुमची पुरोगामी प्रतिमा होती त्याला लोकांनी दिलेला प्रतिसाद होता, म्हणून तुम्हाला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस खासदार तुमचे निवडून आले एका बंडखोरासकट. चांगली गोष्ट. पण त्याच्या पाठीमागं जर दुसरा उमेदवार मुस्लिम उमेदवार उभा राहिला या या मतदारसंघातली, मी इथून व्हिडिओ करतोय ना, या Aurangabad मध्य मतदारसंघातलं मी तुम्हाला सांगतो, Aurangabad पूर्व मतदारसंघातले भाजपचे माजी मंत्री आता आमदार आहेत निवडून आलेले, आता काय मंत्रिमंडळात पुन्हा शक्यता आहे काय माहिती नाही, ती गोष्ट वेगळी. ते उभे होते या ठिकाणी, त्यांच्या विरोधामध्ये कोण होतं? ए I am I एमचे खासदार राहिलेले इम्तियाज जलील. आणि त्याच ठिकाणी जो काँग्रेसचा उमेदवार होता तो तथाकथित सेक्युलर. मी प्रश्न विचारू इच्छितो, पराभव इम्तियाज जलीलचा झाला ह्याच्यामध्ये आश्चर्य काही नाही, तो तो होणारच होता. पण इम्तियाज जलील यांना दोन नंबरची मतं मिळाली, अजून एका मुस्लिम कॅन्डिडेटला मतं मिळाली. मग काँग्रेसचा तथाकथित उमेदवार जो सेक्युलर होता त्याला मुसलमानांनी मतं का नाही दिली? ह्यांना ज्या सगळ्यांना ज्याचं तुम्ही म्हणजे काय म्हणून म्हणलं ना मी, धोबी का कुत्ता घर का ना घाट का, तिथून निघाले पण इथं कुठं पोहोचले तुम्ही? ह्यांना जो दणका दिला अबू आझमीनी उद्धव ठाकरे सारख्यांना, म्हणून ह्यांचा जो हिरवा मणका तुटला ना, की जो त्यांना वाटत होता की ताटकणा आहे आपला तथाकथित सेक्युलर, माझ्या हिंदू बांधवांना आणि भगिनींना म्हणायला लाज वाटत होती यांना, का तरी मुसलमान मतं देणार नाहीत म्हणून. आत्ताची गोष्ट आहे, याच विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारातली गोष्ट आहे. आणि हे अभिमानानं सांगत होते की आता आम्ही तसं म्हणणार नाही, तर सगळ्यांना व्यापक कसं आणि काय, आणि पांढऱ्या टोप्या घातल्या होत्या. अरे तुम्ही पांढऱ्या टोप्या घातल्या तरी ते तुम्हाला मतदान द्यायला तयार नाहीत. तेव्हा त्यांचा उमेदवार समोर नव्हता, मत फटाफट होऊ नये म्हणून तुम्हाला मतदान दिलं होतं. आता जेव्हा प्रत्यक्ष त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी त्यांच्याच कट्टरपंथी उमेदवाराला मतदान करायला सुरुवात, काय म्हणून या मतदारसंघात की जेव्हा की जर सगळेच्या सगळे मुसलमान लहू शेवाळे या काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिले असते तर तो निवडून पण आला असता, कारण की त्यांना ऑलरेडी सहा साडेसहा हजार मतं पडलेली सुद्धा आहेत. आणि ही तर तथाकथित कट्टर मतं होती, तिथं काही अतुल सावेंकडे येणारच नव्हती. पण जेव्हा पर्याय उपलब्ध झाल्याच्या नंतर ते कुठे गेले निघून? ते आपल्या मुसलमान उमेदवाराच्या पाठीमागं निघून गेले. सेक्युलरिझम म्हणून तुमच्या पाठीमागं आले नाही, लक्षात घ्या. कर्नाटकातला जो भयानक प्रक-, प्रसंग घडलेला आहे तो भाजपच्या नगरसेवकाच्या मुलीच्या बाबतीत घडलेला नाही. काँग्रेस नगरसेवकाची मुलगी वोट जिहादमध्ये तिचे तुकडे तुकडे झालेले आहेत. काँग्रेसच्या त्या ते काँग्रेसच्याच नगरसेवकांनी आवाज उठवलेला आहे काँग्रेसच्या सरकारच्या विरोधामध्ये. कर्नाटकातली गोष्ट आहे, भाजपच्या नाही. ह्यांना ज्या कोणाला असं वाटत होतं की ही आग आपल्या घरापर्यंत पोहोचणार नाही, ते हे विसरले की हिंदू म्हणून तुम्ही आणि भाजपवाले हे त्यांच्या दृष्टीनं सारखेच आहेत. हे त्यांनी मतदानातून दाखवून दिले. हे मी शहाणपण सांगतोय, इथे एसी मध्ये बसून व्हिडिओ करतोय म्हणून नाही सांगत.
यांचा जो हिरवा मणका तुटला ना तो ह्या मुस्लिम मतदारांनी तोडलाय, बाकीच्या कोणी नाही तोडला, बाकीचं कोणी काही म्हणले नाही. तरी यांना आजही काही नालायक हिंदू मतदार मतदान करतात. ह्यांना जर ह्यांच्या अवकातवर सोडून दिलं असतं ना तर ह्यांना शून्य सुद्धा मतं पडली नसती, तुम्हाला मी सांगतो. कारण की मुसलमान सगळी मतं मुसलमान मत उमेदवाराकडे चाललेले आहेत, मग हिंदू मतांनी त्याच पद्धतीनं हिंदू उमेदवाराकडे निघून जावं भाजपच्या आणि एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्यांच्या. मग ह्यांना मतदान करणार कोण? ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आम्ही जे म्हणतो आहोत की उद्धव ठाकरेचा हिरवा मणका तुटला, आता भगवा मणका तर त्यांनी काढूनच ठेवला होता, त्यांचा तो ताटकणा केव्हाच संपून गेला होता. पण तथाकथित हिरवी शाल घेऊन ह्यांचे जे मणके हिरवे झालेले होते ना, सेक्युलर हिरवे मणके, ते आता तुटलेले आहेत. आणि ते कोणी तोडलेले आहेत? अबू आझमीचं वाक्य आहे, आम्ही यांच्याबरोबर राहणार नाहीत म्हणून. आणि ह्या सगळ्याचे गंभीर परिणाम आता महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे. केवळ Mumbai च नाही, त्या पट्ट्यातल्या जवळपास दहा बारा महानगरपालिका आहेत, त्या सगळ्या पट्ट्यामध्ये हे जे मुस्लिम कार्ड तुम्हाला जे गोड वाटत होतं ते तुमच्या बाजूनं राहणार नाही. प्रत्यक्ष त्यांचा जो मुस्लिम उमेदवार उभा राहील त्याच्या पाठीमागं जाईल, तेव्हा तुमचे डोळे पांढरे होतील. पांढरे नाही, आपण त्याला तिरंगे म्हणूयात. यांना हौस आहे ना स्वतःला तथाकथित, किंवा हिरवेच म्हणूयात ना आपण, आणि ह्यांना हौस आहे स्वतःला हिरवे म्हणून घ्यायचे. तुम्ही जरी हिरवे स्वतःला म्हणून घेतलं तरी ते तुम्हाला बरवे म्हणत नाहीत, लक्षात घ्या. प्रत्यक्ष विधानसभेच्या निवडणुकीचा फटका बसल्याच्या नंतर सुद्धा उद्धव ठाकरे आणि त्यांचे the great चिरंजीव आदुबाळ यांना जर काही शहाणपण येणार नसेल तर त्यांची मर्जी, त्याला आपण काय बोलणार. पण दिसताना तर असं दिसतंय अबू आझमी यांनी यांचा हिरवा मणका पूर्णपणे त्याला दणका दिलेला आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.